जय शिवराय शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्त्वाचा अपडेट पाहणार आहोत, तो म्हणजे रेशन कार्डवर अन्नधान्याऐवजी शेतकऱ्यांना थेट रोख स्वरूपात अनुदान देण्यासंदर्भातील निर्णय. हा निर्णय शासनाकडून 25 जुलै 2025 रोजी अधिकृतपणे घेतलेला आहे आणि यासाठी GR जारी करण्यात आलेला आहे. चला तर सविस्तर माहिती बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, या योजनेचा फायदा राज्यातील ठराविक भागातल्या शेतकऱ्यांना दिला जातोय. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर विभागातील सगळे जिल्हे म्हणजेच मराठवाड्यातले 8 जिल्हे, अमरावती विभागातील 5 जिल्हे आणि नागपूर विभागात वर्धा जिल्हा या 14 जिल्ह्यातील शेतकरी या योजनेसाठी पात्र आहेत. पण लक्षात ठेवा, या योजनेचा लाभ फक्त APL केसरी शिधापत्रिका धारक शेतकऱ्यांनाच मिळणार आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांकडे केसरी रंगाची शिधापत्रिका आहे त्यांनाच अन्नधान्याऐवजी रोख स्वरूपात अनुदान दिलं जातंय. मित्रांनो, ही योजना 28 फेब्रुवारी 2023 पासून सुरू करण्यात आली आहे. या योजनेचा उद्देश म्हणजे शेतकऱ्यांना त्यांच्या रेशन कार्डवर अन्नधान्याऐवजी थेट त्यांच्या बँक खात्यात रोख रक्कम म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBT च्या माध्यमातून अनुदान देणं. सुरुवातीला प्रत्येक लाभार्थ्यांना दर महिन्याला 150 रुपये दिले जात होते, पण नंतर 20 जून 2024 पासून सरकारने ही रक्कम वाढून 170 रुपये प्रति महिना केली. म्हणजे आता शेतकऱ्यांना दर महिन्याला 170 रुपये थेट त्यांच्या खात्यावर जमा केले जातात. मित्रांनो, या योजनेत एक मोठी अडचण आहे, ती म्हणजे सरकारकडून योजनेसाठी जी रक्कम मंजूर केली जाते ती अनिवार्य लेखाशीर्षामध्ये न ठेवता ती कार्यक्रम अंतर्गत लेखाशीर्षामध्ये ठेवली जाते. आता तुम्ही विचाराल याचा नेमका अर्थ काय, तर बघा, अनिवार्य लेखाशीर्षा म्हणजे सरकारला ठराविक वेळेत पैसे द्यावेच लागतात, पण कार्यक्रम अंतर्गत लेखाशीर्षा यामध्ये वेळ काळ पाहून, निधीची उपलब्धता पाहून मगच पैसे दिले जातात. याचाच परिणाम असा होतो की शेतकऱ्यांना वेळेत अनुदान मिळत नाही, कधी महिनो महिने वाट पाहावी लागते. काही लाभार्थ्यांना तर अजूनही अनुदान मिळालेलं नाही. मित्रांनो, इतक्या दिवसापासून शेतकऱ्यांना वेळेवर अनुदान मिळत नव्हतं. ही अडचण दूर करण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल उचलण्यात आलं आहे. 17 जुलै 2025 रोजी वित्तीय सल्लागार आणि उपसचिव कार्यालयाकडून राज्य शासनाला एक अधिकृत सूचना पत्र दिलं गेलं. या पत्राच्या आधारावर 25 जुलै 2025 रोजी राज्यातील अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभागाने एक मोठा निर्णय घेतला आहे. मित्रांनो, 25 जुलै 2025 रोजी जो GR जाहीर झाला आहे त्यामध्ये एक खूप मोठा आणि महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आता छत्रपती संभाजीनगर, अमरावती आणि वर्धा जिल्ह्यातील APL केसरी शिधापत्रिका धारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम देण्यासाठी निधी सरळ कोषागारातून आहरित केला जाणार आहे. याचा अर्थ असा आहे की मध्यस्थ टप्प्याशिवाय निधी थेट मंजूर आणि वितरित केला जाईल. यासाठी शासनाने खास नियंत्रण अधिकारी आणि आहरण व वितरण अधिकारी देखील नियुक्त केले आहेत. ही जबाबदारी दिली आहे मुंबई येथील वित्तीय सल्लागार व उपसचिव कार्यालयाला.
यामुळे काय होणार? निधीचं नियोजन, मंजुरी आणि वितरण वेळेत आणि नियमितपणे होणार. मित्रांनो, या नव्या निर्णयामुळे आता शेतकऱ्यांसाठी खूप मोठा दिलासा मिळणार आहे. पहिला फायदा म्हणजे आता निधी नियमितपणे वितरित होणार आहे, म्हणजे प्रत्येक महिन्याला पैसे वेळेत मिळण्याची शक्यता खूप वाढली आहे. दुसरा फायदा, थकीत अनुदानाचा प्रश्न बराच काळ शेतकऱ्यांना त्रासदायक ठरत होता, पण आता ही रक्कम मिळवण्यात सुसूत्रता येईल. तिसरा आणि सर्वात मोठा फायदा, शेतकऱ्यांना दर महिन्याला रोख स्वरूपातील अनुदान ठरलेल्या कालावधीत थेट त्यांच्या खात्यावर मिळेल. एकंदरीत ही योजना वेळेवर आणि पारदर्शकपणे राबवण्याच्या दिशेने सरकारचं पाऊल आहे. मित्रांनो, ही महत्त्वाची योजना 28 फेब्रुवारी 2023 पासून सुरू करण्यात आली आहे. या योजनेचा उद्देश अगदी साधा आणि सरळ आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या राशन कार्डवर अन्नधान्य न देता त्याऐवजी थेट बँक खात्यावर रोख स्वरूपात मदत देण्यात येते. सुरुवातीला शासनाने प्रत्येक शेतकऱ्याला दर महिन्याला 150 रुपये या स्वरूपात DBT द्वारे रक्कम देण्याची सुरुवात केली होती, पण नंतर 20 जून 2024 पासून ही रक्कम वाढून 170 प्रति महिना करण्यात आली आहे. म्हणजे आता शेतकऱ्यांच्या खात्यावर दर महिन्याला 170 रुपये थेट जमा होतात. कोणताही मधला एजंट नाही, थेट बँक खात्यात. योजना साधी आहे, पण गरजूंना वेळेवर मदत मिळणं हा योजनेचा मुख्य उद्देश आहे. तर मित्रांनो, राज्य शासनाकडून शेतकऱ्याला दिला जाणाऱ्या राशनऐवजी थेट रोख स्वरूपात रक्कम मिळण्याबाबतचा हा निर्णय खूपच महत्त्वाचा आहे. या योजनेबाबतचा अधिकृत GR तुम्ही maharashtra.government.in या अधिकृत वेबसाईटवर पाहू शकता. त्याची लिंक आणि इतर उपयोगी माहिती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकला क्लिक करा आणि GR आणि इतर उपयोगी माहिती नक्की वाचा. आणि हो, जर तुम्हाला सरकारी योजना, शेतीवरील बातम्या आणि घर बसल्या अधिक उत्पन्न मिळवण्याचे मार्ग जाणून घ्यायचे असतील तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि माहिती नक्की एकदा वाचा. आम्ही नवी आणि उपयुक्त माहिती त्यावर रोजच देत असतो. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच शेती आणि सरकारी योजना माहितीसाठी आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शेतकरी, जय शिवराय.